पश्चिम डोंबिवली कुंभारपाडा येथील साधना आधार वृद्धासेवा केंद्रात राष्ट्रीय आणि धार्मिक सण मोठ्या उत्साहात साजरे होतात. सेवा केंद्रातील ज्येष्ठांना यामुळेच त्यांचे जीवन आनंदाने जगता येते. प्रत्येक कार्यक्रमात येथील स्त्री पुरुष रममाण होत असून सण उत्सवात सहभागी होतात. यावर्षी येथील गणेशोत्सवामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे श्री गणेशाची स्थापना केली असून देखाव्यात विद्युत रोषणाईसह सप्तशृंगी देवीची आख्यायिका व गडाचा इतिहास चित्रित करण्यात आला आहे. संस्थापक अध्यक्षा सुमेधा थत्ते यांसह येथील सहकाऱ्यांनी हा चलचित्र देखावा उभारला आहे. संस्थापक अध्यक्षा सुमेधा थत्ते यांसह येथील सहकारी वृद्धांची सेवा करतात. येथे दरवर्षी प्रत्येक सण उत्सव साजरा करताना वृद्ध आपल्या दुःख अडचणी विसरून जातात. येथे दहीहंडी उत्सव, तुलसी विवाह, गणेशोत्सव, रक्षाबंधन, दिवाळी, होळी, रंगपंचमी असे अनेक सण वृद्धाश्रमामध्ये साजरे केले जातात. यावर्षी गणेशोत्सव साजरा करताना थत्ते म्हणाल्या की सप्तशृंगी देवीची आख्यायिका व गडाचा इतिहास येथे उभारण्यात आला असून 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धेपीठ असलेला हा सप्तशृंगी गड, या गडावर देवीला 18 भुज असून 10 फूट देवीची मूर्ती आहे. देवीच्या गाभाऱ्याला 3 द्वार असून शक्तिद्वार, चंद्रद्वार आणि सूर्यद्वार आहेत. या तिन्ही दरवाजांतून देवीची मूर्ती दिसते. देवीचे 3 प्रमुख उत्सव असतात. त्यातला पहिला शाकंभरी पौर्णिमा, दुसरा चैत्र नवरात्री आणि तिसरा अश्विन नवरात्री सप्तशृंगी गडावर साजरी केली जाते. देवदेवतांना त्रास देणारा महिषासूर नावाच्या राक्षसाच्या विनाशासाठी देवी देवतांनी देवीची पूजा केली. त्यानंतर देवी सप्तशृंगी माते प्रकट होऊन त्या ठिकाणी युद्ध करताना महिषासुराचा वध केला. प्रभू रामाने सुद्धा वनवासात असताना देवीचे दर्शन घेतल्याचे सांगितले जाते. हे मंदिर 1400 वर्ष जुने असून देवीचे माहेर हे खानदेश आहे आणि सासर वणी आहे अशी आख्यायिका सांगितली जाते. गावरी विद्येची खरी सुरुवात सप्तशृंगी गडावरून होते, याचे वर्णन आपल्याला नवनाथांच्या भक्तिसारात दिसून येते. देवीच्या आख्यायिकेत असे सांगितले जाते की ज्यावेळेस देवीने ज्या भागात युद्धानंतर केस धुतले तेथील डोंगराचा भाग काळा झाला, तर देवीने पान खाऊन ज्या भागात चूळ भरली तो डोंगराचा भाग लाल आहे. महानुभवी लीळाचरित्रात असा उल्लेख आढळतो की राम रावण युद्धामध्ये इंद्रजितांच्या शस्त्राने लक्ष्मण मूर्छा येऊन पडला. त्यावेळी हनुमंतांनी द्रोणगिरी पर्वत नेला आणि काही भाग खाली पडला, तोच हा सप्तशृंगी गड होय. देवीला पलीकडील मार्कंड पर्वतावरून दुर्गा सप्तशक्ती ऐकू येऊ लागली आणि ती ऐकण्यासाठी देवीने मान वाकडी केली. त्यावेळेस गडावर एक महिला बैलगाडीतून बसून येत असताना बैलगाडीचा तोल जाऊन तिला वाचवण्यासाठी देवीने सूक्ष्म रूपात जाऊन महिलेचा व बैलाचा जीव वाचवला. त्यामुळे ऐकत असलेला मानेचा भाग तसाच वाकडा राहिला. त्यांनी पुढे सांगितले की गणपती बाप्पाची मनोभावे पूजा करताना आम्हाला जो आनंद मिळतो तो दुसरा कुठलाच नाही. श्री गणेशाला भक्तिभावाने निरोप देताना या केंद्रात कृत्रिम करून त्या तलावात विसर्जन केले गेले.